नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण जर बघितलं तर जीवनामध्ये ज्या काही भौतिक सुविधा आहेत, सोयी आहेत, ह्या गोष्टी आपल्याला आनंद देऊ शकत नाहीत. तर आपला खरा आनंद हा आपल्या आतमध्ये असतो आणि तो आनंद आपल्याला शोधता आला पाहिजे आणि घेता आला पाहिजे. ह्याच अनुषंगाने एक छोटीशी गोष्ट सांगतो मित्रांनो. एक सुंदर स्त्री समुद्राच्या किनारी वाळूवरून चालत होती आणि वाळूवरून चालत असताना तिला समुद्राच्या लाटेबरोबर एक चमकणारा दगड वर आलेला दिसला. तिनं तो दगड उचलला, हातामध्ये घेतला आणि हातामध्ये घेतल्यानंतर बघितलं असं नि बाबा काय आहे हे निरखून बघितलं. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की हा दगड नसून एक अनमोल हिरा आहे. आणि तिने तो दगड तिच्या पर्समध्ये ठेवला. ती पर्समध्ये ठेवत असताना शेजारी एक म्हातारा माणूस बसलेला होता. तो हे सगळं बघत होता आणि थोडंसं दोन पाऊंड ती स्त्री चालती न चालतीच त्या आजोबांनी तिला आवाज दिला की ताई, मला तुम्ही काही खायला देऊ शकता का? ती थांबली आणि तिनं बघितलं पर्समध्ये त्या म्हाताऱ्याला खायला देण्यासारखं काय आहे का, पण त्या पर्समध्ये खाण्यासारखं तिला काहीच दिसलं नाही. आणि तिनं दुसऱ्याच क्षणी तो दगड बाहेर काढला आणि त्या म्हाताऱ्याला दिला. म्हाताऱ्याला दिल्यानंतर म्हाताऱ्यानं तो दगड हातामध्ये घेतला, निरखून बघितलं की खरंच प्रत्यक्षात तो एक अनमोल हिरा होता. आणि मग म्हातारा त्या ह्याच्यामध्ये हिऱ्यामध्ये इतका तल्लीन झाला की त्याला विश्वास बसेना की कोणीतरी एक इतकी अनमोल वस्तू आपल्याला देऊ शकतं. आणि तो त्याला निरखून बघून असाच त्याच्यामध्ये तल्लीन झालेला असताना ती स्त्री तोपर्यंत पुढं चालू लागली. ती पुढं चालायला लागली तोपर्यंत म्हातारा भानावर आला आणि त्यानं आवाज दिला त्या स्त्रीला की ताई म्हणला, तुम्ही जे मला दगड म्हणून दिलाय ते तुम्हाला माहीत आहे का काय आहे? त्यावेळी तिनं सांगितलं, हो मला माहीत आहे म्हणली, तो हिरा आहे. म्हणला, मग इतक्या सहजतेनं तुम्ही इतकी अनमोल वस्तू मला कशी काय दिली म्हणला, तुमचं धाडस कसं झालं? त्यावेळी त्या स्त्रीनं सांगितलं की त्या वस्तूमध्ये माझा आनंद नाही, माझा आनंद तर आतमध्ये आहे. ज्यावेळी तुम्ही बाहेरच्या गोष्टीमध्ये आनंद शोधता त्यावेळी तुम्हाला तो आनंद मिळू शकत नाही. त्याच्यामुळं मी बाहेरच्या गोष्टीमध्ये माझा आनंद शोधत नाही, तर माझा सगळा आनंद हा माझ्या मनामध्ये आहे. त्यावेळी त्या म्हाताऱ्याला खरंच त्या स्त्रीचं आश्चर्य वाटलं आणि त्यानं विनम्रपणे तिला सांगितलं की हा हिरा तुम्हीच घेऊन जावा, पण ह्या हिरापेक्षा अनमोलसुद्धा तुमच्याकडे जी समर्पणाची भावना आहे ती मला देऊन जावा.
म्हणजे मित्रांनो बघा, ह्याच्यामध्ये बोध घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की ह्या जगामध्ये अनेक गोष्टी असतात आणि त्या गोष्टी मिळवण्यासाठी, कमवण्यासाठी आपण रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो, प्रचंड कष्ट करतो, मेहनत करतो. कष्ट मेहनत तर करायलाही पाहिजे, निश्चितपणे करायला पाहिजे, पैसा कमवायला पाहिजे, सगळ्या गोष्टी करायला पाहिजे, पण त्याच्याबरोबर आपल्याला त्या जीवनाचा आनंदसुद्धा घेता आला पाहिजे. जर आपण नुसत्या वस्तू गोळा करत राहिलो, पैसे गोळा करत राहिलो आणि एक दिवस कधी अटॅक आला माहीत नाही, मरून गेलो, कोण आनंद घेणार त्या वस्तूचा, त्या पैशाचा? म्हणून समर्पणाची भावना ठेवून जे आपल्या जवळ आहे त्याचा आनंद तर घेतलाच पाहिजे, पण त्याच्या वाचून किंवा त्याच्याशिवायसुद्धा जे आपलं एक शरीर आहे परमेश्वरानं सुंदर दिलेलं, हा देह आहे हा, आणि ह्या देहामध्येच आपला आनंद आहे. कारण बऱ्याच लोकांना आपण बघतो कोणाला हात नाही, कोणाला पाय नाही, कोणाला डोळा नाही, कोणाला ऐकू येत नाही, कोणाला नजर नाही, बघता येत नाही. आणि मग सगळ्या गोष्टी एवढ्या आपल्याला परमेश्वरानं दिलेल्या असताना आपला आनंद दुसऱ्या वस्तूमध्ये असायचं कारणच नाही. जे देह आहे, अर्धी कोर चटणी भाकरी खाऊनसुद्धा आपण ह्या देहाचा, ह्या सृष्टीचा, ह्या जगाचा, ह्या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. शेवटी आनंद हा आपल्या मनावर, आपल्या विचारावर आहे. म्हणून कशातही अडकून न राहता, कशाची अपेक्षा न ठेवता सहज सुंदर आयुष्य जगूया, हाच विचार ह्या कथेमधून आपल्याला मिळाला. मित्रांनो, कथा कशी वाटली निश्चितपणे कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.